नुकतीच सिंगल राहण्याचे फायदे अशी एक मुलाखत पाहिली. त्यात ते सिंगल राहण्याचे इतके फायदे ऐकले की मला वाटायला लागलं, अगो बाई, लग्न करून चूकच केली की काय मी. पण मग मुलं आठवली, नवरा आठवला आणि मग विचार केला, जाऊ दे, डोक्याला कितीही त्रास देत असले तरी लग्न केले हा शहाणपणा केला आहे मी. म्हणजे हक्काने ओरडायला दोन मुलं मिळाली, भडाभडा बोललेला ऐकायला एक माणूस मिळाला हक्काचा. म्हणजे जरी त्यांनी मोबाईलमध्ये डोकं घालून माझ्या कुठल्याही बोलण्याला रिप्लाय केला नाही तरी माझं मन मोकळं होतंय ना. नाहीतर हे मनात सगळं साचवून कशी जगणार मी आयुष्यभर. घरात इकडे तिकडे झालेला पसारा, डोक्याला होणारी कटकट, हे सगळे वैताग बाहेर काढायला मुलं पण असतात समोर. सगळे एकदा ओरडाआरडा करून मन कसं स्वच्छ शांत होऊन जातं. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यासाठी तुझं लग्न हा हेतू आहे का? तसं नाही. मुळात मन मोकळं होण्यासाठी कुणीतरी पाहिजे. बहिणी भावंड, मित्रमंडळी हळूहळू स्वतःच्या संसारात रमल्यावर ते काय हक्कानी आपलं ऐकायला येणार आहेत का? नाही. त्यांच्या ऐकायचे मेंबर त्यांना मिळालेत ना. मग शेवटी मी या मताशी ठाम झाले की लग्न करूनच मी शहाणपणा केलेला आहे. सिंगल विंगल काही आपल्यासाठी नाही. तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. सिंगल राहणं फायदेशीर आहे का लग्न करणं? नीट विचार करा हा मैत्रिणींनो, गडबड करू नका.